हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्री swami समर्थ. तर माझे घरातले सगळे कामं आवरलेत, सगळे नाही म्हणताय ना, कपडे धुवायचे राहिलेत, बाकीचं आवरलं. आणि आता मी चालले केंद्रात, साडेदहाच्या आरतीला जायचं आहे आणि आज महाप्रसाद पण आहे. तर आता दहा वाजले, मला इथून पायी पायी जायचं आहे, तर अर्धा तास लागलच. तर इथलं ताई आहे सोबत, तर मी चालले त्यांच्यासोबत. तर मग आता आज महाप्रसाद पण आहे, म्हटलं चला आरती पण भेटेल, मग साडेदहाला आरती आहे. तर आता आम्ही निघतोय, चला तुम्ही पण आमच्यासोबत, म्हणजे तुमचं पण दर्शन होऊन जाईल.
तर आम्ही इथं केंद्रात आलो तेव्हा आरतीची तयारी चालू झाली होती. इकडं नैवेद्याचे ताटे आणताय, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आरती व्यवस्थित पार पडली. मी काय आरतीचं शूट घेतलं नाही, कारण कसं आरती चालू होती, मग शूट घेणं बरोबर वाटलं नाही. त्यानंतर झाला इथं महाप्रसाद चालू. तर लेडीजनी काय वाढायचं नव्हतं, फक्त पत्रावळ्या वाढत होत्या. मग बाकीचे सगळ्यांना त्यांनी बसून दिलं प्रसाद घेण्यासाठी. तर इथं आम्ही बसलोय प्रसाद घेण्यासाठी, बघू शकता भात आणि शिरा असं होतं प्रसादाला. आम्ही मस्त प्रसाद घेतला. रुही पण बसलेली, बघू शकता तुम्ही. आणि कसं इथं पोटभर जेवण होतं, त्यांनी म्हणजे पोटभर जेवण आहे बुवा असं सांगितलं. पत्रवाळीवर बसून खाऊन घ्यायचं, घरी काही कोणी न्यायचं नाही. सर्वांनी मस्त प्रसाद घेतला.
धर.
आमचे दर्शन घेऊन झाले, प्रसाद पण घेऊन झाला. आणि मी काही जास्त शूट घेतलं नाही, अगदी थोडंसं शूट घेतलंय. बघू शकता जेवढं शूट घेतलंय तेवढं मी तुम्हाला दाखवलं.
काय काय ला काय लावलंय? गोंडा आहे का हा? हे बघ, हा गोंडा आहे का?
हा.
ए, भारी मेकअप केला तुझा आज. हा मस्त मेकअप केला बरं का. हा, आणि त्या गळ्यात काय पर्स आहे का? बरं बरं.
तर मी केंद्रातून आले. केंद्रातून घरी आल्यानंतर माझं जे काम होतं घरातलं ते सगळं आवरलं, रुईचं आवरलं आणि त्यानंतर थोडासा आराम केला. आणि आता हे आलेत, मग आमचा चहा पाणी झाला आणि आता मला करायची swami सेवा. माझं swami चरित्राचं पारायण ते अजून म्हणजे आज वाचलं नाही गेलं, तर ते मी आता वाचणार आहे. आधी आता वाजले सहा, तर मी आता ड्रेसवरच वाचायला बसणार आहे. आज काही साडी घालणार नाही आहे, कारण झालं असं की साडी घालायला आता वेळ नाही आणि आठ नंतर वाचू नाही म्हणत्या, त्यामुळं म्हटलं आता ड्रेस घालून वाचणार आहे. फक्त कसं आपलं डोक्यावर ओढणी वगैरे घेऊन. तर आज मी आहे तशीच सेवा करणार आहे स्वामींची आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करणार आहे. तर आता मी पटकन म्हणजे swami सेवेला बसते, कारण वेळ पण होतोय आणि आज जरा टाइमपास झाला. पण आता जे आपलं आहे रोजचं काम ते आता इथून पुढं मी सुरू करते. चला मग आता.
इकडे रुही बघतीये लॅपटॉप आहे ना? काय बघते का ए रुही?
सांग ना. लॅपटॉप बघते आहे ना? हां, चांगला टाइमपास चालू आहे है ना?
तर आता इकडं मी बसले पारायण वाचायला. तर रुही तिकडं खेळत होती, रुहीला लॅपटॉप लावून दिलं होतं आणि इकडं मी वाचत होते. कसं मग माझं शांततेत वाचून पण होतं, नाही तर ती खूप त्रास देते. आणि कसं आपण काही पण म्हणजे देवाची भक्ती करतोय तर मग कसं मनापासून केली पाहिजे. त्यामुळे मग ती आली माझ्याजवळ की त्रास देते, मग आपलं कसं मन विचलित होतं, त्यामुळे तिला तिकडं बसून दिलं आणि मी इकडं मस्त निवांत आता वाचतीये. वाचायला दीड पावणे दोन तास लागतातच, त्यामुळे एक बसनी वाचायचं होतं मला. माझं वाचून झालं, मी उठले आणि त्यानंतर लगेच ह्या ताईंचा फोन आला की आमची ॲनिव्हर्सरी आहे, त्या ॲनिव्हर्सरीला या. तर मग त्यांना काही नाही म्हणता आलं नाही, तर मी गेले इकडे ॲनिव्हर्सरीला. तर ह्या आहेत त्यांच्या सासूबाई आणि हे ताई भाऊ, तर त्यांची पहिलीच ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यांना ॲनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर इथं मावशींचं वळण झाल्यानंतर मी औक्षण करून घेतलं दोघांचं पण. आणि रुही काही येत नव्हती, रुही गुपचूप लांबच उभी होती, त्या भाऊला घाबरली ती. आणि ह्या ताई आहे त्या येवल्याच्याच आहे, म्हणजे आमच्या गावात तिकडच्याच आहे. तर म्हणजे कसं आमचं बोलणं होत राहतं, मग त्यांनी अचानक फोन केला यावा, मग गेले मी त्यांच्या ॲनिव्हर्सरीला आणि औक्षण करून घेतलं. केक कट करताना काय माझ्या मोबाईलमध्ये शूट केलं नाही, ते त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केलं होतं. मग म्हटलं जाऊ द्या आता, जेवढं आहे तेवढं मी आता सध्या टाकलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यांनी हॅपी ॲनिव्हर्सरी हे नाव खूप छान लावलं होतं. मी इथं तुम्हाला कडाला फोटो देते, मी पूर्ण फोटो काढले ते अगदी छान वाटत होतं. आणि
तर मी ॲनिव्हर्सरीवरून आले आणि त्यानंतर लगेच इकडं स्वयंपाकाला सुरुवात केली. उशीर तर खूप झाला आहे, बघू शकता तुम्ही नऊ वाजून दहा मिनटं झालेले आहेत. तर मग पण मग आता भूक पण लागली, पण मग कसं त्या ताईंचा फोन आला की या बुवा, आणि त्या आमच्या गावाकडच्याचे ते येवल्याचे आहेत, त्यामुळं म्हटलं चला. आणि कसं नाही पण म्हणता येत नाही कोणी आपल्याला बोलावल्यावर, तर म्हटलं चला जाऊन येऊ. त्यांचा फोन आला, त्या म्हणे या, म्हटलं जाऊन येऊ. आणि तिथून आले आणि इकडं स्वयंपाकाला सुरुवात केली. मग आधी पालक भाजी मी शिजायला टाकली होती, तर इथं भाजीला मस्त फोडणी दिली आहे, भाजी उकळली आहे. आणि इकडं मी करून घेते पोळ्या. रुईला तर भूक लागली आहे, तिला म्हटलं चल मी पटकन पोळ्या करून घेते. आणि नैवेद्य वगैरे दाखवून मग आता तिला जेवायला द्यायचं आहे. आणि कसं असतं आपल्याला कोणी जर बोलवलं तर मग नाही पण म्हणता येत नाही असं होतं. आणि मला तर ते नाही म्हणायची सवयच नाही. म्हणजे कसं आपण म्हणतो ना, कोणी आपल्या शब्दाला आपण शब्दाला मान द्यायचा बुवा असं, तर माझं तसं आहे. मग जाऊन आले आता आणि त्यांनी केक वगैरे दिला होता, आल्यानंतर केक खाल्ला आणि स्वयंपाक करते आता. तर मग नैवेद्य वगैरे दाखवून घेते, जेवून घेतो आम्ही आणि मग भेटते तुम्हाला.
तर आमचे जेवण झाले आणि भांडे घासायचे अजून बाकी आहे, कारण आज स्वयंपाक वगैरे उशिरा झाला आणि रुईला झोप येत होती, त्यामुळे मग तिला झोपी लावून दिलं आणि म्हटलं आता व्हिडिओचं एंड करून घेऊ, कारण बराच वेळ झाला आहे. आता जवळजवळ साडेदहा वाजलेत, कारण आमचे जेवण आज थोडे निवांत चालले, कारण भूक पण लागली होती, मग निवांत जेवण केलं. आणि रुईला कसं झोपी लावलं, कारण ती दुपारी झोपलेली नसती, त्यामुळं तिला झोप येते, तर ती झोपली. आणि आजचा दिवस छान गेला. आणि इकडं आमचे आहो बघा काय त्यांचं चाललंय काम.
थोडंफार काहीतरी करावं.
हां, तर मग ते काम करताय, म्हटलं चला मला किचन वगैरे आवरायचं आहे, व्हिडिओ एंड करून घेऊ.
आज काय स्वामींचा महाप्रसाद होता ना?
हां,
अच्छा.
महा महाप्रसादाचा आम्ही लाभ घेतला, हे काही नव्हते आज.
आज सुट्टी नव्हती, काल दोन दिवस सुट्टी होती, त्यामुळे दोन दिवस झालं.
हम्म. हम्म. आणि आज मी पायी पायीच गेले, पण तुम्हाला एक सांगायचं आहे, म्हणजे पायी पायी गेलो आम्ही, जायचं काही नाही, पण गेलो आणि मंदिरातल्या पायऱ्या उतरत होतो, तर रुईन माझा इतका जोरात हात ओढला, म्हणजे तिथं माझा पाय थोडा दुमडला आणि आम्ही दोघी पण असं पडल्यासारखं झालो. म्हणजे आज आमच्या मग काय लाग झालं ते सांगत्या, तिथं दोघी पण असं पडल्यासारखं झालं. त्यानंतर सर्व प्रसाद वगैरे आटोपला, घरी निघालो, तर घरी पण ती रस्त्यात आज तीन वेळेस पडली. म्हणजे नेमकं काय होतं तो काही कळालंच नाही. आणि एकदा तर अशी पूर्ण असं पाय सरकून अशी उतानीच पडली, मग रडायला लागली, उचलून वगैरे घेतलं. आणि घरी आल्यावर पण अशी थोडीशी झोपली, उठली, त्यानंतर लागली तीच तिचं खेळायला, बांगड्यांसोबत खेळत होती. तिने त्या बांगड्या अशा सरकन फेकल्या, त्या गेल्या हॉलमधून बेडमध्ये आणि ती त्या बांगड्यांमध्ये प बांगड्यांमागं पळत गेली, तर तिथेही जाऊन नेमकी तोंडावरच पडली. म्हणजे आज खूप वेळा पडली आणि रडली खूप, किंवा म्हणजे कधी कधी तिला ते बघून हसायला पण येत होतं, म्हणजे ती तिचा तोल पण नाही सांभाळू शकत, किंवा कधी कधी असं मग असं वाटतं बाबा एवढं वेळेस पडली, तर असं झालं तिच्यासोबत. त्यामुळे आज ती खूप वेळा रडली. आणि झोपताना पण ना मी तिला सर्दीचं औषध थोडंसं नाकाला लावलं, तर मग तेव्हा पण आज रडूनच झोपली, पण मग शांत झोपली थोडंसं सर्दीचं औषध लावल्यामुळं. तर असं काही झालं रुईसोबत आणि माझ्यासोबत आज. तर चला मग आता आजचा दिवस तर गेला, कसा गेला हे पण नाही सांगू शकत आहे आज. तर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ आजचा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye.
Bye bye, good night.